नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो 2026मध्ये तुमचं जीवन बदलू शकतो. हो मित्रांनो, 2026मध्ये या पाच राशींचे नशीब बदलणार आहेत. संपूर्ण वर्ष या पाच राशीच्या लोकांचे आनंदाचे, सुखाचे जाणार आहेत, कारण या पाच राशींवर असणार आहे विशेष कृपादृष्टी. मित्रांनो, या पाच राशींच्या लोकांचे नशीब अक्षरशः पलटणार आहे. थकलेली मेहनत फळं देणार आहेत, अडथळे दूर होणार आहेत आणि वर्षभर सुख, यश, समृद्धी त्यांच्याकडे धाव घेत राहणार आहे. 2026मध्ये गुरु, बृहस्पती, शनी, राहू, केतू आणि सूर्य यांच्या स्थितीत मोठे बदल होत आहेत. हे ग्रहयोग काही राशींना अत्यंत लाभदायक परिणाम देणार आहेत. विशेषतः ज्या राशींनी मागील काही वर्ष संघर्षात घालवली त्यांच्यासाठी 2026 सारखं सौभाग्यपर वर्ष क्वचितच येणार आहे. मित्रांनो, यामधली जी पहिली भाग्यवान राशी आहे ती आहे वृषभ राशी. वृषभ राशीसाठी 2026 हे वर्ष आर्थिक, करिअर, कुटुंब आणि नातेसंबंध या सर्व क्षेत्रांमध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन येत आहे. गुरुची कृपा मिळणार आहे. अनेक वर्षाचा अडकलेला पैसा परत मिळण्याची शक्यता आहे. घर किंवा वाहन खरेदीचे योग बनत आहेत. नोकरी बदल किंवा प्रमोशनच्या मोठ्या संधी मिळतील. व्यापाऱ्यांना नवीन कॉन्ट्रॅक्ट आणि वाढती ग्राहक संख्या मिळणार आहे. नातेसंबंधांमध्ये आपुलकी वाढेल. 2026मध्ये तुमचा आत्मविश्वास खूप वाढणार आहे. महत्त्वाचे निर्णय योग्य वेळी तुमच्याकडून घेतले जाऊ शकतात. दुसरी राशी आहे कर्क राशी. कर्क राशीसाठी 2026 हे वर्ष भावना आणि प्रयत्न दोन्हींचा सुंदर समतोल साधणारं वर्ष आहे. घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील. विवाह योग जोडण्याची प्रबळ शक्यता आहे. नोकरी व्यवसायात स्थिरता येईल. विदेश किंवा बाहेरगावी प्रवासाची संधी मिळेल. आरोग्यात प्रगती होईल. जुन्या तक्रारी दूर होतील. धैर्य ठेवा, तुमच्यावर येणारे बदल सकारात्मक असतील. 2026 तुमच्या जीवनातील स्थैर्य निर्माण करणारे वर्ष ठरणार आहेत. तिसरी जी भाग्यवान राशी आहे ती आहे कन्या राशी. कन्या राशीचे लोक मेहनती असतात, पण गेल्या काही काळात अपेक्षेप्रमाणे फळ मिळाले नाही. 2026मध्ये परिस्थिती पूर्ण बदलणार आहे. करिअरमध्ये वेगाने प्रगती होईल. मोठ्यांचे म्हणजे लोकांचे सहकार्य तुम्हाला लाभेल. आर्थिक स्थितीत प्रचंड सुधारणा होईल. परीक्षा, स्पर्धा, सरकारी नोकरीत यश मिळेल. दीर्घकालीन योजनांना उत्तम साथ मिळेल. नवीन प्रकल्प, नवीन व्यवसाय सुरू करायचा विचार करत असाल तर 2026 हे वर्ष योग्य आहे. त्यानंतरची राशी आहे धनु राशी. धनु राशीला 2026 वर्ष आशा, संधी आणि बदल घेऊन येणारं वर्ष ठरणार आहेत. प्रचंड आर्थिक वाढ होईल. गुंतवणुकीतून लाभ मिळेल. नोकरीत प्रमोशनची संधी तुम्हाला लाभेल. परिवारातील मान सन्मान वाढेल. आध्यात्मिक आणि मानसिक शक्ती तुमच्यात प्रचंड वाढणार आहे. 2026 तुम्हाला योग्य व्यक्तीसोबत योग्य वेळी भेट घडवून देणारं वर्ष ठरणार आहे. जीवनात स्थैर्य आणि आनंद निर्माण होईल. शेवटची पाचवी राशी आहे मकर राशी.
शनीच्या प्रभावामुळे मागील काही वर्ष आव्हानात्मक गेली असतील, पण आता काळ तुमचा आहे. उत्पन्नाच्या नव्या स्रोताची निर्मिती होईल. कामाचे कौतुक व सन्मान तुम्हाला मिळेल. घर बदल, नूतनीकरण किंवा प्रॉपर्टीचे योग आहेत. प्रेमसंबंधांमध्ये मजबूती येईल. आरोग्य सुधारणा होईल. यावर्षी तुमची निर्णय क्षमता अत्यंत मजबूत असेल. 2026 मकर राशीचा रायझिंग इयर ठरणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण वर्ष या पाच राशींसाठी आनंदाचे, सुखाचे, समृद्धीचे जाणार आहे. स्थैर्य, आत्मविश्वास, प्रगती, आर्थिक वाढ, नात्यांमध्ये पवित्रता आणि मानसिक शांतता हे वर्ष तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. हे वर्ष या पाच राशीसाठी कर्मफलाचं सुंदर उत्तर देणार आहे. मित्रांनो, या होत्या पाच राशी ज्यांचे नशीब 2026 मध्ये बदलणार आहे. यात तुमची राशी असेल तर तुम्हाला मनापासून शुभेच्छा आणि नसली तर काळजी करू नका. प्रत्येकाची वेळ येते, फक्त प्रयत्न थांबवू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.